आज आपण अधिक पुढे जाऊ आणि या सगळ्या दंडेलशाहीचा विरोध करू, एवढंच या निमित्तानं या ठिकाणी सांगतो. आणि राहुलजी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
ही नुसता घोषणाच नाही, तर मामा पगारे संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
जसे राहुल गांधी आपले नेते आहेत तसा मामा पगारे पण आपले नेते आहेत. आणि हे येणे वाघेतने तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान, हे सूत्र घेऊन आपण समांतर पातळीवर सर्व काम करू, एवढंच या निमित्तानं या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
मी आता माननीय प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांना विनंती करतो, जर मामांना साडी घालण्याचं घाणेरडं कृत्य भाजपने केलं त्यांना
हम तुम्हारे साथ हैं. हम करेंगे, हम करेंगे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लेझर घालून त्यांचा यथोचित सन्मान करावा. त्याचबरोबर त्यांना ज्या अहिंसेच्या मार्गाने गांधीजींनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांच्या विचारावर काँग्रेस पक्ष आजपर्यंत काम करत आहे. अशी गांधी टोपी मामांना परिधान करावी. त्याचबद्दल शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धांची मूर्ती मामा पगारेंना द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष या देशातली समानता, बंधुता आणि शांतता टिकवण्यासाठी कटिबद्ध राहील.
काँग्रेस पक्षाचा
विजय.
मामा पगारे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी गांधी टोपी जे शांततेचं अहिंसेचं प्रतीक आहे ती मामा पगारेंना, त्याचबरोबर संविधान आणि जे तथागत गौतम बुद्ध जे शांततेचं प्रतीक आहे, त्याचबरोबर या देशातलं संविधान टिकवण्याकरिता
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. मामा पगारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सपकाळ साहेब आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, सपकाळ साहेब आगे बढ़ो, मी इथे जमलेले माझे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, महिला कार्यकर्ते असतील, पदाधिकारी, सर्व प्रदेश काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी असतील, त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
त्याचबरोबर प्रदेशचे पदाधिकारी सर्व आले, माझे पत्रकार बंधू, माझे सहकारी यांचं देखील स्वागत करतो. पोलीस प्रशासनाने आम्हाला हा ठिय्या आंदोलनासाठी जे सहकार्य केलं, सर्व पोलीस प्रशासनाचं मी मनापासून स्वागत करतो.
आज
नाही नाही, दादा दादा.
या ठिकाणी माझ्या 50 वर्षाच्या राजकीय काँग्रेस पक्षाच्या कार्यकालामध्ये आणि इतिहासात नोंद होण्यासारखी गोष्ट, आज अन्याय नाही, माझ्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेवरती अन्याय, ते आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायमूर्ती भूषण गवई साहेब त्यांच्यासारखा माणूस सुरक्षित राहू शकत नाही, तर मी कोण? आज ही धारणा सर्वसामान्य माणसामध्ये रुजवली जात आहे. परंतु आता या ठिकाणी मी एकच आपणास ग्वाही आणि समाजाला एक संदेश देऊ शकतो की पुढचा काळ कठीण आहे, सावध व्हा, सावध राहा, नाही तर पुढची भविष्यातील पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही. कारण या देशासाठी खूप मोठं बलिदान झालेलं आहे, मोठमोठे नेत्यांची आहुती झाली, आपल्या नेत्यांचे बलिदान झाले आणि ज्यांनी या देशासाठी काहीच केलं नाही आज ते स्वातंत्र्याचे गोडवे जात गातात. तर आज त्यांच्यासाठी एक मी घोषणा करतो, माझ्या पाठीमागं सर्व कार्यकर्त्यांनी बोलायचं, आजादी के जंग में, आजादी के जंग में दो तरह के लोग थे, जो मर्द थे वो जंग में गए और जो नामर्द थे वो संघ में गए. तर हा इतिहास
पक्षाचा
आपल्याला सर्वांना डोळ्यासमोर ठेवायचा आहे, कारण आत्ताच्या सरकारच्या माध्यमातून हा इतिहास पुसण्याचं काम चालू आहे. कारण ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्यांचा इतिहास पुसायचा आहे आणि 2014 पासून नव्याने भारत घडला हा इतिहास सामान्य नवीन पिढी पुढे ठेवायचा आहे. या ठिकाणी हाच उद्देश आहे. तर मी आपणा सर्वांना विनंती करतो, सावध राहा, काळ कठीण आहे, परंतु इतिहासाला ओळखू नका, एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
पत्रकारांना
बोललो ना आता काय.
काय विचारायचं अजून साहेब?
स्थानिक घटना.
नाही, आता जे बोलायचं ते बोललो.
गजब माईक.
इकडे सावलीत सेट करून घ्या जरा माईक. इकडे सावलीत सेट करून घ्या मीडियावाले. इकडे सावलीत सेट करून घ्या इथे.
थोडा थोडा असा हुआ ना.
सावलीत सेट करून घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान की रक्षा कौन करेगा? छत्रपती शिवाजी महाराज की.
शस्त्रक्रियेच्या अनुषंगाने गेलेले असताना दवाखान्यातून त्यांना बाहेर जे काही कृत्य झालं असेल तर त्या संदर्भामध्ये आपल्याजवळ कायदा आहे, कायद्याच्या अनुषंगाने कारवाई होऊ.